बघा, 2a अधिक b ही दोन अंकी संख्या 45 आहे. जर एकक स्थानी b असेल तर a बरोबर किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हा प्रश्न सोडवायचा कसा सर? 2a अधिक b ही दोन अंकी संख्या 45, याचा अर्थ 2a अधिक b ह्या समीकरणाचं हे मूल्य 45. गणितानं आणखी स्पष्ट केलेली बाब, एकक स्थानी बी ही जी 45 संख्या आहे, लक्षात घ्या, याच्या एकक स्थानी बी म्हणजे या बीचं मूल्य 5 असा त्याचा अर्थ. 2a अधिक b ही संख्या आहे 45 आणि या संख्येतील एकक स्थानी बी आहे. 45 मधलं एकक स्थान 5 आहे, याचा अर्थ हे 5 म्हणजे बी. बी म्हणजे जर 5 तर या बी ची किंमत बीच्या ठिकाणी 2a अधिक बी ची किंमत 5 समोर 45 मांडा. 2a ला एकटं करा, 45 कड जाताना 5 वजा स्वरूपात का मांडायचे असा प्रश्न. त्याचं उत्तर असं, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा स्वरूपात, वजा असेल अधिक स्वरूपात, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. मग आता ही वजाबाकी 40 सर, या ए ला एकटं करा, 40 कड जाताना 2 भागीला आणि ए बराबर हा 20 न गेलेला भाग. प्रश्नामध्ये एचं मूल्य किती हा मुख्य प्रश्न, त्याचं उत्तर 20. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा प्रश्नांचा भरघोस सराव करता येईल. ओके.